जयसिंगपूर शहरातील सांगली Kolhapur रोडवर प्राथमिक आरोग्य केंद्राशेजारी भव्य अशा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं लोकार्पण आणि म्युझियमचे उद्घाटन एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज सोमवार दिनांक पाच रोजी सायंकाळी सहा वाजता होत आहे. या प्रसंगी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजे भोसले, श्रीमंत शाहू महाराज, पालकमंत्री माधुरी मिसाळ, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धनंजय महाडिक, राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, सर्व नगरसेवक उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाकरिता पुतळ्याजवळ भव्य अशी व्यासपीठाची निर्मिती करण्यात आली असून सदर रंगरंगोटी विद्युत रोषणाईने उजळून निघालेला आहे. सांगली Kolhapur रोडवर स्वागत कमानी घातलेल्या असून संपूर्ण रोड विद्युत रोशन यांनी उजळून निघालेला असून शहराचे हे पन्नास वर्षांचे स्वप्न आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यामुळे आज पूर्णत्वास येत आहे. त्याबद्दल नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. Satark Live News करिता जिल्हा पत्रकार प्रकाश भोकरे.